नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता व्हिडिओमध्ये बघू शकताय माझी कंबर लय दुखायला लागली आणि सकाळपासूनच ती खूप दुखते. त्यामुळे मी सकाळीपासून काय केलंच नव्हतं, डायरेक्ट उठून आंघोळ करून हॉस्पिटलला चालले. त्यामुळं आजचा ब्लॉग अपलोड करायला पण खूप वेळ झाला, कारण ब्लॉग पण शूट नाही केला, कारण सकाळी कांचननी स्वयंपाक केला होता एकटीनेच, त्यामुळे. आणि मला ना एकदम असं अचानक दुखायला लागलं ना कमरेत की काहीच करता येत नाही, ते कंटिन्यू दुखतच राहतं असं असतंय. मग त्यामुळं आम्ही दोघीजण हॉस्पिटलमध्ये आलो होतो आणि हॉस्पिटल 10च्या पुढंच उघडतात मोस्टली, तर त्याच्यामुळे मग आलो होतो आम्ही आणि गर्दी पण होती, त्यामुळे थांबलो होतो वेटिंगला. नंतर हॉस्पिटलमधून येता येता आम्ही आमच्या एका मैत्रिणीकडे गेलो होतो. तर त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि इथं आल्यावरच त्या आमच्या नवीन नवीन फ्रेंड झाल्या त्या पहिल्यांदा, त्यामुळे आम्ही नेहमी त्यांच्याकडे जातो. तर त्यांचंही छोटंसं बाळ आहे, तर कांचनला लहान मुलं खूप आवडतात, तसं मलाही खूप आवडतात, पण मी जास्त त्यांच्यासोबत खेळत नाही, मला खेळवायचं येत नाही लहान मुलांना. पण कांचनला ते खूप छान जमतं खेळवायला, त्यामुळे ती या छोट्याशा बाळासोबत किती छान खेळते तुम्ही बघू शकताय. आणि मी तिच्याकडे बघत होते, कारण मला तर खेळवताच येत नाही, तसं हळूहळू यायला लागले. आणि नंतर मग घरी आल्या आल्या डायरेक्ट झोपलेच होते दिवसभर. नंतर मग कांचननी चहा करून आणला आणि मग मला उठवलं आणि मग मी चहा पिले. तर आता दवाखान्यातनं आल्यापासून मी झोपलीच होती, काय करूच वाटेना झालं होतं. पण कांचन आता जबरदस्ती उठवले, म्हणली चहा तर प्या म्हणली, म्हणून म्हणलं आता चहा तर प्यावं.
तर आज ताईला बरं वाटत नव्हतं, झोपल्या होत्या सकाळपासून.
स्वयंपाक बी तिनंच केला सकाळपासून, त्यामुळे काय शूट पण व्यवस्थित झालं नाही. शूट करायचं का स्वयंपाक करायचा त्याच्यामुळं, त्यामुळे आजचा ब्लॉग पण अपलोड नाही केला.
मग त्यांना बरं नसलं तरी पण ते काय पण काम करत असले तरी पण वाटतंय मला त्यांनी माझ्यापाशी येऊन बसावं, नसलं काय करत नसल्या तरी पण. मग आजारी असल्यावर काय करमत नाही घरात असं.
म्हणजे ती पण आजारी असल्यावर मला करमत नाही आणि मी पण आजारी असल्यावर तिला करमत नाही. तर असं असतंय, म्हणजे आमचं एकमेकीला अशी सवय झाली दोघींची, त्यामुळं एकत्र एकत्र राहायची सवय आहे असं होतं. जर ती कुठं खाली जरी गेली ना तरी मला वाटतं कधी येते कधी येते असं असतंय.
तर त्या म्हणल्या तसंच माझं पण असतंय. म्हणजे ताई कुठं पण गेल्या ना खाली, काय त्या एकट्या जातच नाहीत, पण असं की गेल्यास तरी आमच्या भाच्याकडे ही काजलनं बोलवलं तर जाते ते. मग ते त्या असं वाटतंय की यावं घरी लवकर. शक्यतो करून दोघीच आम्ही जातो आणि मीच जास्त करून एकटी खाली जाते. काहीतरी आणायचं हे असलं का दुकानातून, हे दळण काय आणायचं झालं तर मीच खाली जास्त करून जाते. तर त्यांना आज बरं वाटतं नाही म्हणून म्हणलं आता उठवावं आणि चहा करून आणून दिलाय.
खरं कांचन आहे म्हणून हे आहे. म्हणजे मला थोडं जरी काय झालं ना तर ती मला जास्त काय करू देत नाही. मग मला म्हणते राहू दे ताई तुम्ही, मी करते. आता जर माझे इतकं पण जरा विकनेस नाही आला, फक्त माझी कंबर दुखते जास्त आणि जास्त वेळ बसू शकत नाही, तेवढंच झालं होतं. तरी तिनं मला सकाळपासून काय करू दिलं नाही. तुम्ही काय करू नका ताई असं म्हणत होती. त्यामुळं मला वाटतं की भविष्यात मला ना कांचन आहे ना तर मला असं कोणावर डिपेंड राहायची गरज नाही लागणार. ती मला अशी लाईफ टाईम सांभाळून घेईल असं मला एक वाटतंय. म्हणजे कसं, जर ती तशी नसती तर मला आतापर्यंत एकदा तरी जाणवलं असतं की नाही बाबा हिच्यासोबत काय आपलं फ्युचर नाही, ही पुढं आपल्याला सांभाळून नाही घेऊ शकत. आता बऱ्यापैकी कसं होतं की आपण आजारी पडतो ना तेव्हा मग पहिल्यांदा आपल्याला काय आठवतं, माहेर आठवतं. मग आजारी पडल्यावर आपण आईकडे जातो किंवा आईला आपल्याकडे बोलवून घेत असतो, असं असतंय. पण आम्ही आजारी पडलो ना, म्हणजे मी आजारी पडली ना तर आईला पण काही काळजी नसते की हां कांचन आहे, काय टेन्शन नाही, तिचं सगळं करून जाईल असं असतंय.
तर मी पण आजारी पडले तर आता म्हणल्या तसंच ते आजारी पडल्या तरी तेच मला बघते त्या, कारण मम्मी म्हणत असते मला आधीच आजारी पडली का हां सारे काय म्हणून काय टेन्शन नाही, माझ्यापेक्षा तेच लय काळजी करते.
म्हणजे आमच्या दोघींच्या पण मम्मी निश्चिंत असते त्या एकमेकीची दोघी काळजी घेते त्या म्हणून.
आणि मम्मी पण मला बाहेर बोलवायचं झाल्यावर मम्मी ह्यांना विचारत नाही, ताईला विचारते सारिका पाठवून देते का कांचनला म्हणून. म्हणजे ते ह्यांच्यापेक्षा ह्यांनाच जास्त विचारून मम्मी करत असते. म्हणजे जबाबदारी ह्यांचीच, मी जबाबदारी ह्यांचीच असते आणि असं समजते मम्मी आमची.
हां, मग कधी म्हणते मग सारिका कांचनला जरा 2 दिवस पाठवून देते का गं, असं म्हणते. मग एक दिवशी पण असंच झालं, ते मध्ये आल्या होत्या त्या, तेव्हा पण कांचन आजारी होती.
तेव्हा पण तसंच झालं, मी आजारी जास्तच होती, 1.5 महिना आजारी होती आणि त्यांना पण जास्त काय सांगत नव्हती, पण 1.5 महिना होते मी आजारी.
मला जायचं होतं गावाला, पण ताई म्हणत होत्या जाऊ नको. तिकडे गेल्यावर थंडी तिकडं होती, त्यामुळे तिकडूनच आजारी पडून आलते आमच्या त्या पूजेच्या वास्तुक शांतीला गेल्यावर नंतरच.
आणि त्यांच्या साईडला असं हे आहे ना, तळ आहे ना, त्यामुळे गार ना जास्तच आजारी पडू शकत होती ती.
मग ताईनं मला लावलं नाही, आजारी पडेल अजून जास्त म्हणून. मग मम्मीचा एक दिवशी फोन आहे, म्हणजे रोजच येतोय, पण त्या दिवशी म्हणले लेच तुला बरं वाटत नाही, रोज म्हणते ये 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 की. मग ताईला बोलले की 2 दिवस सारिका पाठवून दे कांचनला. मग ह्यांना मग मी कायच बोलत नाही. मग ताई म्हणले की तुम्हीच या मग, तुम्हाला वाटतंय तर तुम्हीच या मग बघायला, बघायचं आहे तर तुम्हाला, तिला नाही पाठवत म्हणले.
हां.
मग आमची मम्मी दुसऱ्या दिवशी लगेच इथं हजर झाली.
मग मम्मीच बघायला आली. मग मम्मीला म्हणलं उगं तिची येईन जा जा करण्यापेक्षा, आणि सर्दी मग मागचा तुम्ही बघितलंच तिला तिला जास्त बोलता पण येत नव्हतं, एवढा कफ झाला होता. मग त्यामुळे तिथं आणि गार असल्यामुळे ना एकदम जवळच तळ आहे, त्या गारव्याने ती जास्तच आजारी पडू शकत होती.
आमच्या घराच्या समोरच तळ आहे, म्हणजे एक 5-6 पावलं टाकले का तळ आलं.
हां, आणि तळ्याला जर जास्त पाणी आलं ना तर एक बरोबर ह्यांच्या दरवाजाला पाणी लागतंय, एवढ्या जवळ तळ आहे, त्यामुळे मग नको म्हटलं होतं. आणि हिला जायचं होतं कारण सविता आली होती म्हणून, म्हणजे तिची बहीण डिलिव्हरी झाली आहे, ती तुम्हाला माहीतच आहे, आपण व्हिडिओ शेअर केला, तर त्यामुळे तिला जायचं होतं, असं होतं. आणि आता काल एक कमेंट आली होती की तुझ्या बोलण्यावरून वाटतं की तू तिची सासू वाटते, तर असं काही नाही. आता कशावरून तुम्हाला वाटलं मी सासू वाटते हिची, तर तसं काही नाही. आमचं असं रिलेशन असंच असतं, एकदम फ्री माइंडेड असतं. कुठली बी गोष्ट करताना मी तिला विचारते आणि ती पण मला विचारते, असं असतं आहे आमच्या दोघींचं पण. आणि दुसरं म्हणजे मला बरेच कमेंट आले की तू पण फुलबाहीचा ड्रेस ब्लाऊज शिवत जा. तर मला काय आवडत नाही फुलबाहीचा, मी कधी ट्राय पण नाही केला. आता तुम्ही सगळे म्हणताय तर एखादा शिवेन मी फुलबाहीचा ब्लाऊज. तर आता माझी पण बहीण यायला लागली आहे, तर पप्पा सकाळी न्यायला येणार होते मला. मग ह्यांनी म्हटलेली जावा तुम्ही दोघी पण.
ह्यांनी म्हणत होतं दोघीजणी जावा आज, एक दिवस 2 दिवस राहावा आणि या माघारी,
कारण तिथं आता भरपूर म्हणजे जवळजवळ वर्षभरानंच यायला लागली आणि तिला बाळ पण झालं आहे ना, आता मुलगी झाली तिला. मग म्हटलं की एकटं जाणं बरोबर नाही वाटत, आपण तिघंजण जाऊया, थोडं उशिरा जाऊया पण तिघंजण जाऊया. त्यामुळे मी काही गेले नाही.
मी म्हणत होती त्यांना जाव्या बघायला, अंशूला लय बघू वाटते.
माझ्यापेक्षा हिला लय अंशूला बघू वाटते, अंशू लय लाडका आहे.
ती आता मुलगी झाली आहे, तिचं नाव ओजस्वी ठेवलंय. खरं तिचं नाही एवढं काय वाटत, पण अंशूला लय बघू वाटतंय म्हणून जाऊया म्हणल्याला.
पण त्या म्हणल्या की नको, ह्यांना घेऊन जाऊया, तिघांनी गेल्यावर बरं असतंय.
हां, मग कसं म्हटलं तिघंजण मिळून जाऊया. पहिल्यांदाच म्हणजे तिला बघायचं होतं ना तिच्या बाळाला, मग म्हटलं चला तिघं मिळून बघूया. आता प्रत्येक गोष्ट तर तिघं मिळूनच करतोय, मग हे पण मिळून करूया असं म्हणणं होतं, कुठं जायचं वगैरे असलं तर. तर आपली कांचन ना बोलती ना एकदम थोडं बोलते, पण जे इम्पॉर्टंट आहे ना तेच बोलत असते. मला तिचं ते लय भारी वाटतं. म्हणजे कोणती पण गोष्ट आहे ना असं बोलते ती, हळूहळू बोलते पण एकदम बरोबर बोलत असते. तर असं असतं. आणि कांचनच्या लग्नाला किती वर्ष झाली, आता बऱ्याच वेळा प्रश्न विचारला किती वर्ष झाली, तर तिच्या लग्नाला ना 3-4 वर्ष झाले. आणि तिचं लग्न म्हणजे एज कमी होतं, त्यामुळं आम्ही अजून काही बाळाचं एवढं मनावर धरलं नव्हतं तिचं, आणि त्यासाठीच मग जरा वेळ लागला. तर तिच्या लग्नाला 3-4 वर्ष झालेत आणि I hope तुमचा हा ह्या प्रश्नाचं उत्तर पण तुम्हाला मिळाले, कारण बऱ्याच वेळा हा प्रश्न आला होता. कारण कसं होतं, माझं लग्न झालं होतं अगोदर, पण हिचं लग्न झालं झालं डायरेक्ट बाळाची जबाबदारी मला पण काही बरोबर नाही वाटलं ना, मग त्यामुळं मग असा आम्ही विचार नव्हता केला. तर 3-4 वर्ष झाले तिच्या लग्नाला. तर असेच आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही हळूहळू देत जाईन प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि कसं जी उत्तरं देण्याजोगी असतात, देण्यायोग्य असतात ना, त्याच प्रश्नांची उत्तरं मी देत असते. आणि एक ताई आहेत, त्यांना आमचे व्हिडिओज खूप आवडतात आणि त्या मला प्रत्येक वेळेस सपोर्ट करतात. तसं तुम्ही सगळेच आम्हाला सपोर्ट करताय, पण त्या खूप मस्त प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट असते आणि खूप छान वाटतं मला त्यांची कमेंट वाचून. जर व्हिडिओना कमेंट नाही आली ना तर आहे नाही वाटते त्यांची कमेंटच नाही आली. कांचन तर विचारते, ताई त्यांनी कमेंट केली का हो? मग आम्ही दोघी मिळून वाचत असतोय, असं असतंय. आणि त्यांनी आम्हाला ना बऱ्यापैकी एकदम छान ओळखलं की कसं आहे ना, मला कोण काय डायरेक्ट म्हणलं ना तर मी पटकन त्याला असं उलट उत्तर कधीच देत नाही. कमेंटमध्ये म्हणा किंवा समोरासमोर पण म्हणा, असं पटकन मला उलट उत्तर द्यायला येत नाही. तर त्या ताई पण असं लगेच उत्तर देतात की सारिका काय बोलू शकत नाही म्हणून तुम्ही तिला असं म्हणू नका आहे. तर छान वाटतं, त्यांचं एक असं आधार वाटतो, असं असतं. तर त्या ताईंचं मनापासून thank you आणि तुमच्या सगळ्यांचंच thank you बरं का. तुम्ही सगळेच आम्हाला खूप सपोर्ट करता आणि बऱ्यापैकी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला समजून घेतले, आमची सिच्युएशन पण समजून घेतली आहे, असं आहे.
तर हे होतं आपलं आजच्या कमेंटची उत्तरं किंवा असंच चहा चहा पीत पीत म्हटलं जरा व्हिडिओ बनवावा, थोडंसं माइंड फ्रेश पण होतं, कारण आम्ही बाहेर तर जास्त कुठं जातच नाही, त्यामुळे तुम्हाला बोलून जरा बरं वाटतं, म्हणून मग म्हटलं चला व्हिडिओज करूया. तर तुम्हाला असे आमचे व्हिडिओज आवडतात का असे बोललेले, तर ते देखील कमेंट करून सांगा.
तर असंच तुमचं आमच्यावर प्रेम असू द्या आणि मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आज कांचन एकटी स्वयंपाक करणार आहे, तर लवकरच स्वयंपाकाला लागायला पाहिजे. कारण मी जरी तिला हेल्प करते म्हणलं ना तरी ती म्हणणार नाही नाही राहू द्या राहू द्या मी करते, तर असं असते. Bye bye.